अंगारकी संकष्ट चतुर्थीनिमित्त आज राज्यातल्या गणपती मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. श्रावण महिन्यात आलेल्या अंगारकी चतुर्थीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. अष्टविनायक मंदिरांमध्ये रोषणाई आणि फुलांच्या आकर्षक सजावटीमुळे उत्साही वातावरण आहे. मुंबईत सिद्धिविनायक आणि टिटवाळा मंदिरात रात्रीपासून भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. जालन्यातल्या राजुरेश्वर गणपती मंदिरात भाविक रांगेत उभं राहून लाडक्या बाप्पाचं मनोभावे दर्शन घेत आहेत. पुण्यातल्या दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या वतीनं आज पहाटे गाण्यांचा सुरेल कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रसिद्ध पार्श्वगायक कुणाल गांजावाला यांनी अनेक भक्तिगीतं सादर केली. या गाण्यांसोबत संपूर्ण परिसर गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी दुमदुमून गेला.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.